पूर्ण उंची सदोतीस प्लस चार एक्केचाळीस, रुंदी छाती शंभर, चौथा भाग पंचवीस प्लस चार एकतीस झाले. तर हे सेम इथे घेतलं तसंच इथे घ्यायचंय एकेचाळीस. आणि हे जे इथे घेतलं तेच इथे घ्यायचंय एकोणतीस. हे रेषा सरळ आखायचे. तुम्ही पट्टी घेऊन करा, मला सवय आहे म्हणून मी मेजर टेपने करते तुम्हाला दाखवण्यासाठी. हिचा गळा कमी आहे, इथून उंचीला कमी आहे गळा, म्हणून मी इथे अठरा सेमी घेते आणि इथे सतरा, आणि इथून मग जास्त घ्यायचं एकोणीस. आता ही शोल्डर पट्टी साडेआठ, ही गळा उंची सात सेमी प्लस नऊ, दोन सेमी ॲड केले नऊ. हा गळा छोटा आहे म्हणून इथून जास्त घेतलंय असं, आणि इथून पण जास्त घेतलंय. आता हा झाला मागचा भाग. छाती शंभर म्हणून चौथा भाग पंचवीस प्लस चार, इथून एवढं घेतलेलं आहे. आता याची कटिंग करायची. इथून शोल्डर एक सेमी खाली घ्यायची, ही बंद बाजूला गळा घ्यायचा, कधी पण गळा बंद बाजूच्या साईडला घ्यायचा. हे इथे ओपन उघड आहे बघा. आणि आता मी दोन दोन अस्तर आहेत माझे, हे दोन अस्तर आहेत, दोन ब्लाऊज शिवायचे म्हणून दोन अस्तर घेतले. आता हे माझा हा पॅटर्न आहे तो ब्याण्णवचा आहे. त्यात कसं मोठी साईज जे करतात ते मी तुम्हाला दाखवते. मोठी साईज कशी ॲड करायची, हे बघा, इथे असं धरायचं, इथून ते वाढवायचंय. जर इथून खाली जर जास्त असेल तर इथून पण वाढवायचंय. तुम्हाला पाहिजे तुम्ही वेगळं काढू शकता, कारण तुम्हाला समजणार नाही. हे बघा, इथून वाढवलं, इथून वाढवलं, हे इथे आता हे कटिंग करायचं. नीट लक्ष देऊन केलं तर बरोबर होतं. प्रयत्न करायचा सगळ्या गोष्टीला, प्रयत्नाशिवाय काहीच होत नाही. स्टार्टिंगला खूप चुका होतात. आता हे कापून झाल्यावर इथे असं बघायचं व्यवस्थित आलंय. इथून इथे थोडंसं वाढलेलं आहे, हे वाढवलं होतं पण ते कटिंग करून टाकायचं.
आता हाताची साईड हे दोन घेतले, एकावर एक ठेवले, पूर्ण ओपन केले, पूर्ण हे बघा सगळं ओपन केले. आता जसं घेणार आहे, एक मीटर कापड आणला होता. याची हात उंची एकोणीस आहे, एकोणीस प्लस त्यात दोन वळले एकवीस सेमी, एकोणीस प्लस दोन एकवीस सेमी. तर हे असंच केल्यानंतर असं करायचं, एकवीस. छातीचा चौथा भाग पंचवीस आहे, मी चोवीस घेते कारण पाठीमागे खूप कमी आहे ना आजची साईज, म्हणून, नाही तर पंचवीस घेतले असते. तिचा गळा कमी आहे ना खूप, त्याच्यावर आहे. तर हे एकवीस, इथून पण एकवीस, अशी चौकोन रेषा मारा आणि इथून हे आठ सेमी, इंचात सव्वा तीन बोलतात, मी इंचाने नाही करत, मी सांगू शकते इंचामध्ये पण. आता इथे हात घेर किती आहे, साडे सोळा, त्यात चार वेट साडे सोळा प्लस चार साडेवीस, साडेवीस हे बघा, हे असं क्रॉस आणि असं इथे असं कटिंग करायची. आपल्याला शेप द्यायला यायला पाहिजे, शेप द्यायला आला का व्यवस्थित जमतं मग. आता हे डबल आहेत ना, दोन हात आहेत ना, दोन हे, म्हणून मी हे कापते. हे बघा थोडंसं काय झालं, तर कटोरी याचे भाग उरले त्याच्यामध्ये कटोरी काढायची. तर राहिलेल्या भागात मी कटोरी बसवणार आहे. ची कटोरी थोडी मोठी आहे म्हणून थोडंसं जास्त घेते इथे. हे बघा, इथून वाढवायचं नाही, इथून वाढवायचं, इथून खालच्या साईडून वाढवायचं. हे बघा, इथून इथून एक एक सेमी वाढवायचं. हे इथे कमी पडलंय, हे आपण कपडा जॉईन करायचा खालच्या साईडला. तर कंबर घे पंचवीस अधिक एकोणतीस. तुम्हाला दाखवण्यासाठी, नाहीतर मी डायरेक्ट कटिंग करते. झालं अस्तर कटिंग. तर ही साडी आहे, यातला कमीत कमी ऐंशी तरी काट कटिंग करायचं, ऐंशी सेमी कट करायचा. मोठी आहे पण थोडे आणखीन कट करणार आहे, ते जेणेकरून हाताला जॉईन नाही बसणार. आता ब्लाऊजवर अस्तर ठेवून कसं कटिंग करायचं हे आहे. असं डबल भाग केलं हातासाठी, हात ठेवून कटिंग करणार आहे.
थोडं साईडला कमी आहे, तर नंतर आपण थोडंसं जॉईन मारू शकतो. जास्त कपडा आहे म्हणून जॉईन काही जास्त येणार नाही. हे झाले हाताची साईड. आता ही मागची बाजू, हे बघा मागची बाजू, थांबा शोधते. हे बघा मागची बाजू, हे बंद साईडच्या साईडला हा गळा आहे, त्या साईडला ठेवायचा, बंद बाजू बंदच्या साईडला ठेवायचा. हा इथून हा इथून जो कपडा उरलाय त्या हाताला जॉईन मारायचा, ज्या हाताला कमी पडतंय ना तिथे. तर हे झाली मागची बाजू, हे पुढची साईड. तर हे अशी झाली कटिंग. आता इथे कटोरी ठेवायची, कटोरी हे बघा, खाली बघायचं काय फाटलेलं वगैरे नाही ना, हे असे असतात ना त्याच्यामुळे गडबड होतं. हे असं व्यवस्थित बघायचं आणि मग कटिंग करायची. आता ही कटोरीला जॉईन मारायचं आहे म्हणून थोडा जास्त कपडा सोडणार आहे मी. हे बघा इथे जॉईन मारायचं म्हणून जास्त कपडा सोडलाय. आता योक पट्टी, हे बघा योक पट्टी इथे झाले अस्तर आणि ब्लाऊजची कटिंग. आता आपण शिवाय दुसऱ्या ह्याच्यात शिवाय कसं शिवतो ते पण दाखवणार आहे.